मुंबई येथे दहा फेब्रुवारी रोजी माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नंदुरबारचे नगरसेवक आरिफ कमर शेखसह नंदुरबार जिल्ह्यातील शंभर विविध पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रवेश केला. यावेळी सर्वांना राष्ट्रवादीचे रुमाल देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला कल्याण मंत्री आदिती तटकरे सह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
दहा तारखेला आमचे वि बाबा सिद्दीकी विचार मंचचे जे नेते आहेत त्यांनी दहा तारखेला प्रवेश घेण्यासाठी आम्हाला आदेश केले होते आणि त्या निमित्ताने आम्ही नंदुरबारहून अक्कलकुवा, नंदुरबार, नवापूर, शिरपूर, धुळे, चोपडा आणि अंमळनेर इथले सगळे कार्यकर्ते, बाबा सिद्दीकी विचार मंचचे जे कार्यकर्ते ते बाबा सिद्दीकी सिद्दीकी साहेबांच्या बरोबर पक्षप्रवेशासाठी गेले होते. कारण अजितदादा हे आहे हे जे आहेत ते पहिल्यापासून मुस्लिम समाजासाठी झटत आहे, लढत आहे, ते आम्ही बघितलेले आहे. मुस्लिम समाजाच्या पाच टक्के आरक्षणासाठी अजितदादा पवार यांनी पुष्कळ प्रयत्न केलेले आहे आणि आज आजसुद्धा ते प्रत्येक भाषणामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी ते पाच टक्के आरक्षण मुस्लिमांना मिळावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्याच्यानंतर ज्या सत् सत्तेत आल्यानंतर अजितदादांनी मौलाना अबुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळामध्ये पाचशे कोटीची निधी दिली भरभरून आणि याच्यापुढेही मुस्लिम अल्पसंख्याकांसाठी त्यांचे विचार चांगले आहेत. या या कारणाने आम्ही सगळे लोक जे आहेत ते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.
नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी मिर्झा आफिकची रिपोर्ट, maharashtra TV twenty four.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.